मित्रांनो, मी BR Patil बोलतोय. मित्रांनो, हा जो एरिया आला, हा परिसर आला अंबरनाथ पूर्वेचा परिसर आहे. इथं टेकडीसारखा भाग आहे बघा तुम्ही. आणि इथं झाडे असल्यामुळे बघा पक्ष्यांचा किती गोंगाट आहे. इथं बघा हा रस्ता सुरू आहे, वाहनांचा आवाज येतोय, बघा किती आवाज आहे. खूप पक्षी आहेत ना, वर्दळ खूप आहे, वाहनं आहेत, त्यांचा आवाज आहे, पण पक्षी पण खूप आहेत, त्यांचा पण आवाज खूप जोरात आहे. आणि अशा या जोराच्या आवाजात, वाहनाच्या आवाजात पक्षी पण आपला, ते म्हणतात ना, आपला जोर लावताय, ताकद लावतायत की बघा आमचा आवाज बघा, वाहनं तुमची असतील पण आमचा ओरिजिनल आवाज आहे. हे जे वाहनांचा आवाज आहे हा निर्जीव आहे, पण आम्ही सजीव आहेत. बघा आमचा आवाज आहे का, वा खूप मस्त वाटतं नाही? तर हा निसर्ग आहे, या निसर्गाला बघा. आणि असे जंगल बनवा ना दादा, बनवा अशी जंगल. आणि जिथं असतील तिथं तोड करूच नका, जंगल तोड, वृक्षतोड करू नका, की जेणेकरून आपल्याला गारवा मिळेल. अहो दुपारी किती गरम व्हायला लागलं, साधं गरम होत नाही बाबा हो. पक्षी कुठे लपलेले असतात दुपारी काय माहीत, पण संध्याकाळी ते झाडाकडे येतात. आपले जे ठिकाण आहे, बसायचा ठिकाण आहे त्यांचा, तिथं येतात आणि जमा होतात आणि असा गोंगाट घालतात की बघा आम्हाला बघा, असेल तुम्ही माणसं, तुम्ही गोंगाट करतात, हां, पण आम्ही जवळ येऊन जरी गोंगाट केला, आम्ही भांडणं करत नाही. पण माणसाचा जेव्हा गोंगाट चालू होतो, कुठे जर त्यांचं भांडण झालं तर बघा कसे ओरडतात. अशी चिल्लम चिल्ली चालते त्यांची. चिल्लम चिल्ली म्हणजे तो हा शब्द बोलायला नको, पण खरंच माणसं एवढे ओरडतात, चिकाट्या भरतात. पण दादा हो, बघा या पक्षाचा आवाज किती गोड वाटतो. या असं म्हणतात भरून गेलाय हा आवाज, पण भांडण नाही. किती पक्षी येत आहेत, जमा होतात, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत इथं. एक पक्षी नाही इथं, एक जातीचा पक्षी नाही. म्हणून मित्रांनो, पक्ष्यांसारखे वागा की जेणेकरून आपल्याला एक जीवन मिळेल, जीवनाचा रस्ता मिळेल. ओके, तर या BR पाटीलचा आपल्याला नमस्कार, जय हिंद. भारताला जर सुंदर बनवायचं असेल तर या पक्ष्यांप्रमाणे वागा की जेणेकरून आपला भारत सुखी होईल, महान होईल. ओके, चला बाय, जय हिंद, जय भारत.